मकर संक्रांतीनंतरचा पारंपरिक आणि महिलांच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे हळदी कुंकू. पारंपरिक सणाला आधुनिकतेची जोड देत नाशिकमधील विनयनगर येथील श्रीराम मंदिरात महाराष्ट्र नवनिर्माण सहकार तसेच महिला सेनेच्या जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष स्वागताताई रमेश उपासनी यांच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आलं होतं. स्वागताताई रमेश उपासनी यांच्यासह महिलांनी एकमेकांना वाण म्हणून भेटवस्तू देत हळदी कुंकवाचा समारंभ साजरा केला. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांसह परिसरातील अनेक महिलांनी या हळदी कुंकू समारंभात सहभाग घेतला. आलेल्या महिलांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
माझं नाव स्वागता रमेश उपासनी, मनसे जिल्हाध्यक्ष सहकार सेना, शहराध्यक्ष महिला सेना. आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक सण जे सांस्कृतिक कार्यक्रम असतात ते प्रभागातल्या सगळ्यांबरोबर कार्यक्रम करत असतो. मग तो दिवाळी असू दे, दसरा असू दे, नाहीतर गणपती असू देत, नाहीतर नवरात्र असू देत. त्याचप्रमाणे आजही प्रभू श्रीरामांच्या साक्षीने आज आपण इथे हळदी कुंकाचा समारंभ घेतलेला होता, ज्यात मला असंख्य महिलांनी समावेश झालेला आहे आणि सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. अशाच पद्धतीने मला प्रभागात सांस्कृतिक कार्यक्रम करायला आणि सगळ्यांबरोबर निगडीत राहून कामं करायला आवडतात आणि त्यांच्याकडनं सुद्धा मला तशा पद्धतीने जो प्रतिसाद मिळतो तो बघून माझा आनंद द्विगुणित होतो आणि दरवर्षी अशाच पद्धतीने सगळ्यांनी सहकार्य करावे आणि सगळ्यांनी येत राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मीना चंद्रकांत जगताप, राहणार विनयनगर, राजेश्वर सोसायटी. स्वागताताई बरेच उपक्रम राबवतात आणि प्रत्येक वेळेला त्या म्हणजे महिलांविषयी जागरूकता निर्माण करतात, महिलांचे काय काय प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करतात. नंतर महिलांचं रोजगारविषयी ज्या माहिती नाही आहे लोकांना त्या त्या माहिती करून देतात. कारण शहरामध्ये बऱ्याच महिलांना माहिती नसतात काय काय रोजगार उपलब्ध आहेत, सरकारकडून काय काय आपल्याला योजनांचा लाभ मिळतात, ते सगळं त्याचं ते आम्हाला सगळं सांगतात. संक्रांत निमित्ताने हळदी कुंकाच्या याच्याने त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं, आमंत्रण दिलं, त्या निमित्ताने आम्ही सगळे एकत्र आलो.
नाव शोभा हरीश लोहार, राहायचं सुचेता नगरला. आमच्या ताई इतक्या म्हणजे हे आहेत ना, जे सांगितलं ते करतात आणि काही सांगितलं तर आम्हाला पटकन ते परत साथ देतात, चांगलंच करतात काम.
स्वागताताईचं आतापर्यंत काम खूप चांगले आहे. त्यांनी कोरोना काळात सर्वांना खूप मदत केलेली आहे. अन्नधान्य येते वाटप, येते दवाखान्यात नेणं अन्न, हे त्यांनी आजपर्यंत खूप चांगले कामं केलेले आणि चांगले कार्यक्रम राबवतात ते.
नमस्कार, मी साहेबराव सोनवणे. ताई आल्यापासून बऱ्याचशा सुधारणा आपल्या शिवाजीनगर आणि भारतनगरमध्ये त्यांनी केलेल्या आहे. बऱ्याच लोकांना मदतही केलेली आहे. कोरोना काळात त्यांनी प्रत्येकाला म्हणजे असं दवाखान्यात ने आण, काही मदत असली तर ते सांगितलेले आहे. परत आमच्या मंदिरासाठी त्यांचं बरंच मोठं योगदान आहे आणि त्यांच्या उपक्रमाने बऱ्याच लोकांचा फायदा होत आहे आणि इथून पुढं तो चांगलाच होईल. इथून पुढं त्यांना चांगली शक्ती देऊन त्यांना चांगलं काम करावं हीच आमची इच्छा आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शिंपी, मी नाशिक कोर्टात काम करते.
माझ्या लग्नाला 10 वर्ष झाले. मी ह्या एरियात राहते. तेव्हापासून मी ताईंना ओळखते. ताईंची जी धडपड असते महिलांसाठी ती नेहमी बघत आहे 10 वर्षापासून. त्या गेल्या 10 वर्षापासून बघितलं तर आता कोरोना काळामध्ये त्यांनी सर्वांना अन्नधान्य पुरवठा केलेला आहे. खास करून महिलांना जेव्हा कोरोना काळात गरज होती त्यावेळेस त्या स्वतः हजर राहून त्यांना दवाखान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्यानं कोरोना काळानंतर देखील त्यांनी विविध उपक्रम राबवले, ज्यामधून महिलांना पुढे येण्याची संधी येईल. त्यानंतर आपण जर पाहिलं ताईंना तर त्यांनी महिलांसाठी आज हळदी कुंकूचा कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यामधून त्यांचे विविध जे प्रॉब्लेम्स असतात महिलांचे, खास करून गर्भवती महिला असतात त्यांना काही प्रॉब्लेम्स येतात किंवा घरामध्ये काहीतरी हिंसाचार होतो, त्याचे समजून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. हे खरंच खूप मोलाचं काम आहे.
आज आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला सेनेच्या शहराध्यक्ष सन्माननीय स्वागताताई उपासनी यांनी खरं तर आज जो काही हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतलाय, खरं तर थोडा उशीर झाला, परंतु सातत्याने ताई या परिसरामध्ये आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या दृष्टिकोनातून सातत्याने कार्यक्रम घेत असता. खरं तर हा कार्यक्रम महिला भगिनींचा कार्यक्रम आहे. महिला भगिनी आपल्या कुटुंबासाठी राब राब राबते, परंतु तिच्या आयुष्यात असं काहीतरी नवीन यायला पाहिजे जेणेकरून समाजाशी, महिला भगिनींशी बाकीच्या विचारांची देवाणघेवाण होते. खरं तर मी ताईंचं कौतुकही करेन आणि या परिसरातील सर्व ज्या काही माता भगिनी असेल त्यांनाही विनंती करेल की तुम्ही फक्त कागदावरती 50% आरक्षण असून चालणार नाही, तर तुम्ही स्वतः समृद्ध होण्यासाठी, स्वावलंबी होण्यासाठी, तुमचं सक्षमीकरण करण्यासाठी तुम्ही बाहेर पडलं पाहिजे. सातत्याने या समाजामध्ये अनेक आव्हानं आहे. खरं तर नारी शक्तीचा जय जयकार खऱ्या अर्थाने होत असतो, परंतु आपण त्याचं निश्चित काहीतरी चीज करून दाखवलं पाहिजे. या दृष्टिकोनातून निश्चित हे एक माध्यम आहे हळदी कुंकू, आणि त्या दृष्टिकोनातून स्वागताताईंनी जो हा स्तुत्याचा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला, मी त्यांचं मनापासून आभारही मानतो आणि त्यांनाही भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK लोकशाही न्यूज, नाशिक.